की आपण हा फोटो घ्यायचा कार्यक्रम जो आहे तो 12 वाजता घेऊ.
तुम्ही जे म्हणताय ते कुणी निरोप द्यायला आलं नाही, हे खोटं आहे की निरोप आला.
नाहीत म्हणून. पण हे दोन्ही उपमुख्यमंत्री आले नाहीत अध्यक्ष महाराज तिथं. हे आले असते तर खुर्ची खाली होती ना मुख्यमंत्र्याची अध्यक्ष महाराज, एक बसून गेले असते तिथं. तशी स्पर्धा चालूच आहे अध्यक्ष महाराज.
सन्मान्य
ही जागा तुमच्याकरता रिकामी ठेवली होती किंवा किमान फोटोत तरी बसून घ्या. आज करण्याचा फायदा एवढाच आहे की अमीन पटेल किती स्मार्ट कोट घालून आलेले आहेत. अनेक लोक आजच्या फोटोच्या निमित्ताने चांगले कपडे घालून आले आहेत.
गिरीश भाऊ टायमध्ये,
त्यांचं 12ला असू दे ना, आम्ही ते 12:15ला करू, काळजी करू नका ते.
तर आपण अर्जंट
आज नाही काही कारणांना, खरं म्हणजे ते असते तर आणखी चांगलं झालं असतं. म्हणून मी म्हणतो की मंगळवारी घेतलं तर तुम्हाला प्रोटोकॉल बसवता येईल,
ठीक आहे, चला पुढे जाऊयात आपण.
फोटो काढून घ्यायचा.
नाही, हे बघा, या संदर्भात ऑलरेडी आपण पायऱ्यांवरती विधानसभेचे जे सचिव आहेत त्यांना पाठवून निरोप दिलेले. ज्यांना निरोप मिळाले नसतील त्यांच्यासाठी मी परत घोषणा करतो की आपण हा फोटो घ्यायचा कार्यक्रम जो आहे तो 12 वाजता घेऊ. हो,
अध्यक्ष महोदय, बहुतेक सगळे आमदार तिथे उभे होते. फोटोच्या पोझिशनमध्ये जवळजवळ 15 मिनिटं उभे होते. तुम्ही जे म्हणताय ते कुणी निरोप द्यायला आलं नाही, हे खोटं आहे की निरोप आला. हे जे मध्ये बसलेले ग्रस्त आहेत तुमच्या पुढं, ते शेवटी आले आणि ते आल्यानंतर मग अध्यक्ष महोदय सगळ्यांनी तिथून निघाय 10:55ला. अध्यक्ष महोदय, ही पहिल्यांदा आता 7 वेळा या विधानसभेत हा फोटो काढलेला आहे मी, आणि यावेळी कधीही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळातले सदस्य उशीरा आले असं कधी झालं नाही. आज पहिल्यांदा 1990 सालापासून मी बघतोय की आपण सगळे आमदार महोदय उपस्थित असताना त्यात सिनियरिटीचा तर काय उल्लेखच नाही. तिथं मंत्री पुढे आहेत, जे मंत्री पहिल्या टर्मला दुसऱ्या टर्मला निवडून आलेले आहेत ते पहिले पुढे बसणार. जे सिनियर आमदार आहेत त्यांनी कुठं उभं राहायचं याच्याविषयी काही मार्गदर्शन नाही. आपल्यातले अनेक जण 7-7 8-8 वेळा निवडून आलेले आहेत. बाळासाहेब थोरात सगळ्यात सिनियर मोस्ट आमदार आहेत, त्यांचा कुठे कुठे बसायचं याची काही माहिती नाही. त्यामुळे अध्यक्ष महोदय, पहिल्यांदा हे एक पहिली घटना आहे की आमदारांनी लाईनीत जाऊन उभं राहिले, मंत्रिमंडळातले बरेच सहकारी, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही हे गैरहजर राहिले आणि शेवटच्या 3 मिनिटात 4 मिनिटात आम्हाला निरोप आला.
नाही जयंत पाटील साहेब,
2 मिनिटं मला बोलू द्या आता. ही गंभीर घटना आहे, ही अशी सहजासहजी आपल्याला निग्लेक्ट करता येणारी नाही. आणि तुम्ही जे म्हणताय की आम्ही निरोप दिलेला, निरोप आम्हाला हे मधले बसलेले सद्ग्रस्त आहेत ते शेवटच्या भास्कररावांना आणि आम्हाला शेवटच्या क्षणी सांगायला आले की निघा म्हणून.
दुसरा प्रश्न असा आहे की काही सिनियरिटीचा प्रोटोकॉल आहे का नाही? जे 7-7 वेळा 8-8 वेळा या विधानसभेत निवडून आलेले आहेत त्यांनी कुठं उभं राहायचं याचा पत्ता नाही. फक्त हा विधिमंडळाचा विधानसभेच्या सदस्यांचा फोटो आहे, मंत्र्यांचा फोटो नाही. त्यामुळे विधानसभेच्या सदस्यांना काहीतरी प्रोटोकॉल असला पाहिजे आणि त्यामुळं अशा पद्धतीनं सरकार आम्ही तुम्ही आम्हाला बोलवलं म्हणून आम्ही आलो, तुम्ही आला नाही आणि मुख्यमंत्री आले नाहीत. आम्हाला मधले हे सदग्रस्त आहेत त्यांनी मला सांगितलं येऊन की मुख्यमंत्र्यांचा निरोप आहे. शेवटी राज्य तुमचं आहे या सभागृहात का त्यांचं आहे, याही नवा प्रश्न तयार होतो. त्यामुळं काल जेवण झालेलं असल्यामुळे जास्त कडू मी बोलत नाही.
पण जयंत पाटील साहेब, तुम्ही ते स्वीट खाल्लं नाही तरी एवढं गोड बोलताय, त्याबद्दल आभार.
महाराज, माननीय जयंतरावांनी जो मुद्दा मांडला त्याचं समर्थनच मी करतो अध्यक्ष महाराज. खरं तर आपल्या विधिमंडळातल्या सगळ्या सन्माननीय सदस्यांचा तो फोटोग्राफ आहे अध्यक्ष महाराज. सिनियरिटी प्रमाणेच त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी बसायची व्यवस्था करावं लागतं. पण अध्यक्ष महाराज, जे तुमचे मधले व्यक्ती आले तर आम्हाला शेवटच्या क्षणात जेव्हा बेल वाजली त्यावेळेस हे आले आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मुख्यमंत्री महोदय आले नाहीत म्हणून. पण हे दोन्ही उपमुख्यमंत्री आले नाहीत अध्यक्ष महाराज तिथं. हे आले असते तर खुर्ची खाली होती ना मुख्यमंत्र्याची अध्यक्ष महाराज, एक बसून गेले असते तिथं. तशी स्पर्धा चालूच आहे अध्यक्ष महाराज, तर हे होऊन गेलं असतं या निमित्तानं. पण अध्यक्ष महाराज, खरं तर हा जो फोटोग्राफचा हे आहे अध्यक्ष महाराज, हे पुढच्या काळात होऊ नये याला गांभीर्याने घ्यावं आणि सिनियरिटी, माजी मुख्यमंत्री हे सगळ्या सिनियरिटी त्याला त्या ठिकाणी ग्राह्य करून आपण त्या पद्धतीचं सेटिंग अरेंजमेंट करावं एवढी सूचना.
जरूर होत. सन्मान्य
ती जागा तुमच्याकरता रिकामी ठेवली होती किंवा किमान फोटोत तरी बसून घ्या.
दादा बोला
नाही, माझी विनंती आहे की त्यामुळे लगेच आता 12 वाजता अशासाठी करू नका. विधान परिषदेमध्ये काही जण जाणार, पुन्हा काही जण राहतील. उद्याच यांनी सांगितलेल्या सूचनांचा विचार करून नीट प्लॅनिंग करून करा.
नाही दादा, नाही नाही, असं नाही. आपण अनेक वेळा जयंतराव, आपण अनेक वेळा असं करायचो, सभागृह सुरू असताना ते आपण तहकूब करायचो, त्यामुळे सगळे लोक सभागृहात असतात आणि जाऊन मग त्या ठिकाणी आपण फोटो काढायचो. तर तसं मला असं वाटतं की असाच विचार केला पाहिजे की सभागृह सगळे लोक प्रश्नोत्तराच्या तासानंतरच ते बरं राहतं, कारण सगळे लोक त्याला हजर असतात.
बोला बोला भास्करराव बोला.
आज करण्याचा फायदा एवढाच आहे की अमीन पटेल किती स्मार्ट कोट घालून आलेले आहेत, अनेक लोक आजच्या फोटोच्या निमित्ताने चांगले कपडे घालून आले आहेत.
गिरीश भाऊ टाय मध्ये आले.
अध्यक्ष महोदय, मला आपण संधी दिली आहे ना, मला एक मिनिट.
ठीक आहे, आता पुढे जाऊया. पुढे बोला बोला बोला.
अध्यक्ष महोदय, माझी देखील सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी जी सूचना केली तो आपण आजच घ्या, कारण उद्या शुक्रवार आहे, बरेचसे आमदार नंतर लवकर जातात वगैरे वगैरे वगैरे, आणि म्हणून आता एक सभागृह प्रश्नोत्तराच्या नंतर ऍडजस्ट करा आणि आजच हे घ्या, तरच सर्वांना त्याच्यामध्ये सहभागी होता येईल, अशी माझी देखील विनंती आहे.
आजच घेऊ ते 12 वाजता, हे करून टाका. सकाळीच बोलले.
अध्यक्ष महोदय, आपण सभागृहाचं साधारण कल लक्षामध्ये घेता आज घ्यावं. चंद्रकांत दादा पाटील संसदीय कामकाज मंत्र्यांनी तो मुद्दा उपस्थित केलाय. तुम्ही जर टायमिंग मला सांगितलं तर आम्ही DCM ते नीलमताईंशी बोलू आणि त्यांना सांगू तेवढ्या पुरतं तुमचं ऍडजस्ट करा, नाहीतर त्यांचं दुपारचं जेवण अमुक तमुक सगळं चाललेलं आहे.
मला वाटतं प्रश्न उत्तराचा तास झाल्यानंतर.